अरे वा.
आमच्या पोरीचं होऊन जाऊन नवस करतात.
पुरी
करायला लागलं पोरी कमी आहेत आमच्याकडे.
आमच्या हुंडा बिंडा काय नसते पोरींला.
तुमच्यात हुंडा देत नाही तुम्ही?
काय नसते, आमची पोरगी कशी
काही नाही, काही नाही, आम्हाला पोरी काही नाही टेन्शन
हां,
तशी राहते.
आम्हाला पोरगी पाहिजे आम्हाला.
मग आता तुमची कोण आहे इथं आता डिलिव्हरीला?
माझी लेक आहे.
तुमची मुलगी
हा, ते काय ते आत सासूबाई तिकडे आहे.
आणि सासूबाई इकडे आहेत. हां, काय वाटतं तुम्हाला आता तुमच्या सुनेला काय व्हावं वाटतं?
काय बी होतं बाबा, मला काय टेन्शन नाही.
हां, तुम्हाला काय वाटतं?
मुलगी व्हावं.
मुलगी हो. हां, तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं?
मुलगी हे
मुलगी
मुलगी व्हावं वाटतंय.
म्हातारीला लय लागते मुलगी.
हां,
पाच पोर आहेत पण म्हणती मला मुलगी पाहिजे.
मुलगी पाहिजे. बरं बरं. आत मुलींसाठी नवस करताय?
आमचे नवस करतात मुलींसाठी. हो हो.
असे तर लोक मग खूप दुर्मिळ लोक येतं, म्हणजे जे की मुलींसाठी नवस करणारी.
पोरं राहिलेत आता बिन लग्नाची, पोरी नाही आहेत लग्नाला.
आमच्या काय हुंडा बिंडा नसतंय ना.
कुठं आहेत?
मुली लग्नाला नाही तर.
अं, कुठे आहेत? नाहीच आहे.
हो,
तीन पोरं पेंडिंग मध्ये आहेत.
पोरं कोण सांभाळते? पोरं धक्का मारून लांब जात.
त्यामुळं असं खूप दुर्मिळ लोक इथं तुम्ही भेटलेले की जे मुली मुली होण्यासाठी नवस करतात.
आमच्या बापाला सात मुली होत्या.
हं. तर नाहीतर काय होतं आपल्या समाजामध्ये की अं, किती झाले त्यांना मुलगा मुलगा पाहिजे असतो. पण आता आम्हाला हे पहिल्या वेळेस असं कुटुंब भेटलं की जे मु आता मुलगी तुमची सून आहे डिलिव्हरीला आणि त्यांना वाटतंय मनापासून अं, मुलगी व्हावी.
मुलगी व्हा,
ह्या त्या डिलिव्हरीला पेशंट जे आतमध्ये आहेत त्यांची आई काय वाटतंय?
मुलगी व्हावी.
मुलगी व्हावी. तुम्हालाही वाटतंय मुलगी व्हावी.
पोरं कोण सांभाळायला आता?
मुलगी व्हावी.
पोरं पोरं काय करतात हं?
धक्का देऊन धक्का देऊन बाहेर लावतात जा.
धक्का लावून बाहेर जा म्हणतात.
आई बाबा तिकडे जा.
धक्का देऊन म्हातारपणी बाहेर काढतात घराच्या, आणि मुलगी घरा बाहेरच्या घरात घेते आईवडिलांना.
हो.
असं करायचं.
बघा कसे म्हणजे सर्वसामान्य लोक इथं, पण विचार कसे येतं.
ते त्यांना वाटते त्यांना पाच मुलं आहेत त्याच्यामुळं.
हा, गाणं चांगलं लागलंय. हिला मुलगी पाहिजे होती यांच्या सगळ्यांना. हा, आणि गाणं कोणतं लागलंय?
शीशा हो या दिल हो दिल टूट जाता है.
आणि ह्यांना सर्वांना मुलगी पाहिजे होती. या सर्वजणच या, या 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 पुढे आजी, या पुढे.
आजीबाई ये पुढं.
हं, या सगळेजण या. तुम्हा सर्वांना मुलगी पाहिजे होती आणि तुमच्या सर्वांच्या इच्छेनुसार मुलगी झालेली नाही.
हो. अय्यो, आला.
माझ्या पोरीला मुलगी पाहिजे होती ना पण.
मुलगी पाहिजे होती, पण तुमच्या सर्वांच्या इच्छेनुसार काय मुलगी झालेली नाही, हं मुलगा झालेला आहे.
नाही.
पण ठीक आहे, असू द्या, मुलगा मुलगी एक समान.
आहे ना पण समाधान. हा.
हां, पण तुमचं मुलीबद्दलचं प्रेम ऐकून आम्हाला खूप भारी वाटलं एकदम. हां हां, कारण एवढी सगळ्या सगळ्यांची इच्छा होती यांना की मुलगी होई,
नाही ना, पोरीला माझी मुलगीच पाहिजे होती. तिलाही त्याला नवस केली पोरगी पाहिजे म्हणून तिला.
मुलगी होण्यासाठी ह्या लोकांनी नवस केलेला होता.
हा, तिने प्रत्येक देवाला म्हणायची मला पोरगी होते, मी पेढे देते, नारळ देते.